या निवडणुकीत पराभव झाला तर या राजकीय नेत्यांचं करिअर धोक्यात येऊ शकतं किंवा संपुष्टात जाऊ शकतं. बघूया कोणते आहेत ते नेते ज्यांचं करिअर पणाला लागलाय. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत कोणाच्या राजकारणाचा शेवट होऊ शकतो, कोणत्या उमेदवारासाठी ही शेवटची संधी आहे, हे या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तर मंडळी, यंदाची लोकसभा निवडणूक कुणाच्या राजकारणाचा शेवट ठरू शकते? तर त्यातलं पहिलं नाव म्हणजे नारायण राणे. नारायण राणे यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद आणि केंद्रीय मत केंद्रीय मंत्रीपद भूषवलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत तयार झालेला कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख आहे. शिवसेनेतून आपलं राजकीय करिअर सुरू करणारे नारायण राणे यांनी शिवसेना, काँग्रेस, महाराष्ट्र स्वाभिमान संघटना आणि भाजप असा राजकीय प्रवास केलेला आहे. अनेक वर्ष ते सत्तेत राहिले. एकेकाळी संपूर्ण कोकणावर त्यांचं एक हाती वर्चस्व होतं. कोकणात शिवसेना वाढवण्याचं आणि रुजवण्याचं श्रेय हे त्यांनाच दिलं जातं. पण मागील काही काळापासून त्यांचा कोकणावरील होल्ड काहीसा कमी झाल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर पक्षांतर, वेगवेगळ्या पक्षात जाणं आणि या पक्षांतरामुळे त्यांना बॅकफुटला जावं लागतं आहे. शिवाय दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस या काळात राज्यसभेवर गेल्यानंतर त्यांचं मतदारसंघामध्ये लक्ष कमी झालंय असं सांगितलं जातं. तसं सध्या ते भाजपमध्ये असले तरी स्थानिक भाजप कार्यकर्ते अजूनही त्यांच्याशी जोडले गेले नसल्याचं बोललं जातं. यंदा राणे यांना पुन्हा एकदा राज्यसभेवर पाठवलं जाईल अशी चर्चा होती, पण त्यांना तिथे संधी दिली गेली नाही. त्यामुळे राणे यांना लोकसभेच्या मैदानात आता उतरावं लागणार आहे. तर मागच्या दोन निवडणुकीत रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये विनायक राऊत विरुद्ध निलेश राणे असा सामना आपण पाहिलेला आहे. या दोनही निवडणुकीत निलेश राणेंना पराभवाचा सामना करावा लागला होता. तर आपल्या मुलाला निवडून न आणू शकल्यामुळे त्यांची राजकीय ताकद कमी झाली आहे असं देखील काही मंडळींना वाटतं. आता ते स्वतः लोकसभेच्या मैदानात आहेत, त्यामुळे यंदाची निवडणूक राणेंचं राजकीय भवितव्य ठरवणारी असणार आहे. यंदाच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला तर हा त्यांच्या राजकारणाचा देखील शेवट असू शकतो असं बोललं जातं. तर मंडळी, पुढचं नाव आहे पंकजा मुंडे यांचं. या दोन नेत्यांच्या मध्ये परळीचा आमदार आणि कॅबिनेट मंत्री त्या राहिलेल्या आहेत. दोन हजार चौदामध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर बीडमधलं मुंडे कुटुंबियांचं वर्चस्व जरा कमी झाल्याचं सांगितलं जातं. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या धनंजय मुंडे यांच्याकडून पंकजा मुंडे यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यानंतर त्यांना भाजपकडून कुठेही संधी देण्यात आलेली नव्हती. दरम्यान विधान परिषद आणि राज्यसभेच्या निवडणुका पार पडल्या. प्रत्येक वेळी पंकजा मुंडेंच्या नावाची चर्चा झाली, पण शेवटच्या क्षणी त्यांचा पत्ता कट होत गेला. त्यामुळे पंकजा मुंडे यांच्या विरुद्ध पक्षांतर पक्षांतर्गत पुरवण्या केल्या जात आहेत असं बोललं गेलं. आता त्यांना पाच वर्षांनी लोकसभेचं तिकीट देण्यात आलेलं आहे, पण त्यांच्या विरोधात पक्षांतर्गत असलेली नाराजी ही काही लपून राहिलेली नाही आहे. त्या म्हणाल्या होत्या की मला महाराष्ट्रातून नाही तर केंद्रातून तिकीट देण्यात आलंय आणि असं वक्तव्य केलं त्यांनी. त्यामुळे यंदाची निवडणूक त्यांच्यासाठी करो किंवा मरो अशी ठरती आहे. तर निवडणुकीत त्यांचा पराभव जर झाला तर विधानसभेला देखील त्यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. कारण दोन हजार एकोणावीसला ज्यांच्याकडून निवडणूक त्या हारल्या होत्या ते धनंजय मुंडे सध्या महायुतीचा भाग आहेत. त्यामुळे त्यांचं तिकीट कापून पंकजा मुंडे यांना संधी देण्याची शक्यता जरा कमीच वाटते. आणि दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेनंतर आता लोकसभेमध्येही त्यांना पराभव स्वीकारावा लागला तर हा त्यांच्या राजकारणाचा शेवट मानला जातोय असं बोललं जात आहे. तर मंडळी, पुढचं नाव आहे चंद्रकांत खैरे यांचं. चंद्रकांत खैरे संभाजीनगर लोकसभेचे चार टर्मचे खासदार राहिलेले आहेत. गेल्या तीन दशकांपासून संभाजीनगर जिल्ह्याच्या राजकारणात त्यांचं नाव हे केंद्रस्थानी राहिलेलं आहे. पण मागील निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आणि इथे तिरंगी लढत झाल्याने मोठ्या प्रमाणात मतविभाजन झालं. याचा फटका चंद्रकांत खैरे यांना बसला. त्यांचा अवघ्या साडेचार हजार मतांनी पराभव झाला. यंदा संभाजीनगरमधून शिवसेना ठाकरे गटाकडून अंबादास दानवे हे इच्छुक होते. या दोनही नेत्यांमध्ये जोरदार रस्सीखेच बघायला मिळाली. खैरे यांना लोकसभेला पाच वेळा संधी देण्यात आली, त्यामुळे यंदा आपल्याला संधी मिळावी अशी भूमिका ही अंबादास दानवे यांनी घेतलेली होती. पण अखेर उद्धव ठाकरेंनी खैरेंच्या गळ्यात उमेदवारींची माळ घातली. त्यानंतर स्वतः चंद्रकांत खैरे यांनी देखील ही आपली अखेरची निवडणूक आहे किंवा असेल असं जाहीर करून टाकलं. दोन हजार एकोणावीस मध्ये झालेला पराभव आणि आता ही अखेरची निवडणूक असल्याची त्यांनी घोषणा केली आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत जर खैरेंचा पराभव झाला तर ही त्यांची शेवटची निवडणूक असंच आता बोललं जात आहे. तर मंडळी, यानंतरचं पुढचं नाव आहे ते म्हणजे अनंत गीते यांचं. अनंत गीते हे रायगडमधले वजनदार नेते आहेत. त्यांनी रायगडमधून तब्बल सहा वेळा खासदारकीची निवडणूक जिंकली आहे. आपल्या कार्यकाळात त्यांनी केंद्रात विविध महत्त्वाची मंत्रिपदं भूषवलेली आहेत. यामध्ये अर्थ, ऊर्जा आणि अवजड उद्योग यासारख्या खात्यांचा देखील समावेश आहे. कोकणातला एक हिंदुत्ववादी चेहरा म्हणून त्यांची ओळख आहे. पण गेल्या काही काळामध्ये रायगडमध्ये त्यांचं वर्चस्व कमी झाल्याचं बोललं जात आहे. एकोणावीसशे शहाण्णव पासून सलग सहा वेळा निवडणूक जिंकणारे अनंत गीते यांचा विजयी रथ रोखला तो दोन हजार एकोणावीसमध्ये. सुनील तटकरे यांनी तो विजय रथ रोखला. घासून झालेल्या या लढतीत तटकरेंनी एकतीस हजारांच्या मताधिक्याने गीतेंचा पराभव केला होता. आता पुन्हा एकदा रायगडमध्ये गीते विरुद्ध तटकरे अशीच लढत होती आहे.
तर दोन हजार एकोणावीसचा पराभव आणि त्यांच्या वयाचा मुद्दा लक्षात घेतला तर यंदा त्यांचा पराभव जर झाला तर त्यांचं राजकारण कायमचं संपून जाईल असं बोललं जाऊ लागलंय. तर मंडळी, या यादीतलं पाचवं नाव ते म्हणजे शिवाजीराव आढळराव पाटील. पुणे जिल्ह्याच्या राजकारणातलं मोठं नाव म्हणजे आढळराव पाटील. दोन हजार चार पासून सलग तीन वेळा आढळराव पाटील हे शिरूर लोकसभा मतदारसंघातून निवडून आल्यात. केंद्र सरकारच्या अनेक स्थायी समितीचे ते सदस्य देखील राहिल्यात. पुणे जिल्ह्यात शिवसेनेचा आवाज बुलंद करणारे नेते अशी आढळरावांची ओळख राहिलेली आहे. शिरूर बारामती या मतदारसंघामध्ये शरद पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे एका हाती वर्चस्व असताना शिरूर लोकसभेवरती मात्र आढळरावांमुळे शिवसेनेचा भगवा हा कायम फडकत राहिला. दोन हजार नऊच्या लोकसभावेळी शिरूरमध्ये आढळरावांच्या विरोधात खुद्द शरद पवार जरी उभे राहिले असते तरी शरद पवारांचा पराभव झाला असता असं राजकीय जाणकारांचं मत होतं. पण दोन हजार एकोणावीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताकदीमुळे आणि संभाजी महाराजांच्या मालिकेमुळे घराघरात पोहोचलेले अमोल कोल्हे यांनी आढळरावांचा पराभव केला आणि त्यांना मोठा राजकीय सेटबॅक बसला. आढळराव आता शिंदेसोबत आलेत. आपल्या राजकीय अस्तित्व सिद्ध करण्यासाठी यावेळी कुठल्याही परिस्थितीत त्यांना लोकसभा निवडणूक लढायचीच होती. पण या जागेवर अजित पवार गटाने आपला दावा सांगितल्यामुळे ज्या चिन्हाच्या विरोधात आढळराव इतकी वर्ष लढले त्याच घड्याळ या चिन्हावर त्यांनी यावेळची निवडणूक लढवलेली आहे. पण अजित पवार गटाचे नेते आणि कार्यकर्त्यांची आढळरावांबद्दल असलेली नाराजी आणि त्या नाराजीचा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. तर अजित पवार गटाच्या आमदारांची आढळरावांना अपेक्षित साथ मिळालेली नाहीये असं सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे शरद पवारांनी अमोल कोल्हे यांच्यासाठी लावलेली फोर्स आणि आढळराव यांना पुन्हा एकदा धक्का बसेल अशी केलेली यंत्रणा ही प्रभावी असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे या निवडणुकीत आढळरावांचा पराभव जर झाला तर त्यांचं वय लक्षात घेता त्यांना पुन्हा राजकारणात मोठी संधी मिळणं कठीण असल्याचं बोललं जात आहे. तर मंडळी, पुढचं नाव आहे ते म्हणजे विनायक राऊत यांचं. राणे यांच्यानंतर कोकणात शिवसेना वाढवण्याचं क्रेडिट जर कुणाला जात असेल तर ते विनायक राऊत यांना जातं. बाळासाहेबांचे अत्यंत विश्वासू आणि शिवसेनेच्या पहिल्या फळीतले नेते म्हणून विनायक राऊत यांची ओळख आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये मुंबई महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आलाय. त्यानंतर पक्षाने दिलेली प्रत्येक जबाबदारी त्यांनी चोख पद्धतीने पार पाडली. एकोणीसशे नव्याण्णवला विलेपार्ल्याचे आमदार आणि त्यानंतर दोन हजार चौदाला रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार म्हणून राऊत निवडून आले. राणेंनी शिवसेना सोडल्यानंतर त्यांच्या आरेला कार्य करणारे कोकणातले नेते म्हणून विनायक राऊत यांची ओळख आहे. दोन हजार चौदाला त्यांनी निलेश राणेंचा दीड लाखांच्या मताधिक्याने पराभव केला होता. मुंबईत राहत असले तरी त्यांची नाव कोकणाशी जोडली गेली आणि कोकणात आपलं अस्तित्व निर्माण करून त्यांनी राणेंना शह देण्याचा कायमच प्रयत्न केला.
शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर ते उद्धव ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिल्यामुळे कोकणातल्या शिवसैनिकांमध्ये त्यांच्याविषयी मोठा आदर निर्माण झालेला आहे. पण राऊत यांच्यासाठी यावेळेसची निवडणूक सोपी नाही आहे. यावेळी स्वतः राणे हे त्यांच्या विरोधात आहे, त्यामुळे राऊतांसमोर मोठं आव्हान आहे. राणेंना निवडून आणण्यासाठी भाजपने आपली सगळी ताकद लावलेली आहे. यावेळी जर विनायक राऊत यांचा पराभव झाला तर कोकणात त्यांच्या आणि ठाकरे ज्या शिवसेनेवर प्रश्नचिन्ह उभे राहू शकते त्या सगळ्यांची ही शेवटची निवडणूक असू शकते. वयाच्या सत्तरीत असल्यामुळे विनायक राऊत यांना राजकीय संधी पुन्हा मिळणार का हा प्रश्न देखील आहे आणि ही निवडणूक त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. तर मंडळी, या यादीतलं सातवं आणि शेवटचं नाव म्हणजे अरविंद सावंत. गेली पंचावन्न वर्ष हाडाचे शिवसैनिक म्हणून अरविंद सावंत शिवसेनेत काम करतात. एकोणीसशे अडुसष्ट मध्ये शिवसेनेचे गटप्रमुख झालेल्या अरविंद सावंत यांनी पक्ष वाढवण्यासाठी नेहमीच कष्ट घेतले. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये नोकरीचा राजीनामा देत त्यांनी पक्षाच्या कामासाठी स्वतःला झोकून दिलेला आहे. एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार दोन आणि दोन हजार दोन ते दोन हजार दहा या काळामध्ये ते महाराष्ट्र विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून गेले. दोन हजार चौदा मध्ये शिवसेनेकडून त्यांना मुंबई दक्षिण लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. काँग्रेसच्या देवरा कुटुंबियांचा गड असलेल्या या मतदारसंघामध्ये अरविंद सावंत यांनी यांच्या जिंकण्याच्या शक्यता कमी समजल्या जात असताना सावंत यांनी एक लाखापेक्षा जास्त मताधिक्य घेतलं आणि काँग्रेसच्या मिलिंद देवरा यांचा पराभव त्यांनी केला. दोन हजार एकोणावीस मध्ये त्यांनी हा गड कायम राखला. मोदी सरकारच्या दुसऱ्या टर्ममध्ये त्यांना अवजड उद्योग मंत्रिपदाचं बक्षीस मिळालं. केंद्रात शिवसेनेच्या वाट्याला आलेलं हे एकमेव मंत्रिपद होतं. पण जागा वाटपावरून शिवसेना भाजप युतीत वादाची ठिणगी पडल्यानंतर सावंत यांनी आपल्या पक्षासाठी फक्त साडेपाच महिन्यात आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला होता. शिवसेनेत फूट पडल्यानंतरही ते उद्धव ठाकरेंच्या सोबत ठामपणे उभे राहिले. त्यामुळे निष्ठावंत आणि पक्षासाठी केंद्रीय मंत्रिपदाला लाथ मारणारे शिवसैनिक म्हणून अरविंद सावंत यांचं मोठ्याने यांचं नाव हे प्रचंड मोठं झालं. पण यावेळी त्यांच्या विरोधात शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांनी त्यांच्यासमोर मोठं आव्हान उभं केलं आहे. याशिवाय यामिनी जाधव यांचा मतदारसंघात असलेलं काम, भाजपने लावलेली फिल्डिंग आणि मिलिंद देवरा यांची शिंदे गटात येण्याने काँग्रेसची कमी झालेली ताकद, त्यामुळे अरविंद सावंत यांच्यासाठी ही निवडणूक जड असल्याचं बोललं जातं. अरविंद सावंत यांचं वय बघता या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला तर ते सक्रिय राजकारणातून बाजूला होतील अशी शक्यता वर्तवली जाते. तर मंडळी, हे ते सात नेते आहेत ज्यांचं करिअर आणि त्या करिअरमधली ही अत्यंत टर्निंग पॉईंट असलेली निवडणूक आहे. तुम्हाला काय वाटतं, कुठले नेते निवडून येऊ शकतात, ते पुन्हा राजकारणात सक्रिय होऊ शकतात? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट अवश्य नोंद करा. मंडळी, बोल भिडू यांच्या सौजन्याने किंवा यांच्या स्क्रिप्टमधल्या काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती केलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा.